Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
अल्पवयीन मुलांच्या अर्धनग्न धिंड प्रकरणात पोलिसांनी वाढविले कलम. बाल न्याय अधिनियमन पोस्कोचे कलम. युवक प्रदेश काँग्रेसच्या आदेशावरून शहर युवक काँग्रेस प्रवक्ता प्रवीण गीतेची पक्षातून हकालपट्टी. राज्यभर गाजत असलेल्या नगरमधील अल्पवयीन मुलांच्या अर्धनग्न धिंड प्रकरणात MIDC पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. परमिट रूम चालक प्रवीण गीतेसह 12 आरोपींवर पोलिसांनी भारतीय दंडविधान कलम 364 अन्वये अपहरणाचे बाल लैंगिक अत्याचार पोस्को कलम 12सह बाल न्याय काळजी व संरक्षण अधिनियमन 2015चे कलम 75 वाढवले आहे. यामुळे आरोपींच्या अडचणीत वाढ झाली आहे. दरम्यान या प्रकरणातील आरोपीसह युवक काँग्रेस प्रवक्ता तथा युवक काँग्रेस क्रीडा विभागाचा शहर जिल्हाध्यक्ष प्रवीण शरद गीते याची नेमण्यात आलेल्या पदावरून व पक्षातून प्रदेश युवक काँग्रेसच्या आदेशावरून हकालपट्टी करण्यात आली आहे. तसे प्रसिद्धीपत्रक युवक काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष मोसीम शेख यांनी जारी केलं आहे. शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी 2 दिवसांपूर्वी पत्रकार परिषद घेत काळे यांच्यावर करण्यात आलेल्या खोट्या आरोपांचे खंडन करत राज्याचे गृहमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस, जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्याकडे कडक कारवाई आणि या प्रकरणाच्या खऱ्या मास्टरमाइंडचा सखोल चौकशी करत शोध घेण्याची मागणी केली होती. त्यानंतर त्याच रात्री MIDC police स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी, गुन्ह्याचे तपास अधिकारी विनोद परदेशी यांनी वेगवान सूत्रे हलवत शोध मोहीम राबवत रात्री 11:30च्या सुमारास पप्पू पगारे राहणार नवनागापूर, सोनू शेख राहणार वडगाव गुप्ता या दोघांना अटक केली. अद्यापही 6 आरोपी फरार असून पोलीस त्यांच्या मागावर आहेत. पगारे, शेख यांना न्यायालयाने 2 दिवसांची पोलीस कोठडी बजावली आहे. तर पोलीस खऱ्या मास्टर माइंडचा कसून तपास करत आहेत. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.